नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काही कारणास्तव व्हिडिओ मी शेअर करू शकले नाही, तर आज तुमच्यासोबत शेअर करत आहे बोंबलाची चटणी. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही बोंबलाची चटणी केलेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते. तर इथे ना 4 ते 5 ना असे बोंबील घेतले होते, त्याचे ना तुकडे करून घेतलेले आहे. त्याचं डोकं आणि शेपूट आपण काढून असे तुकडे करून घेतलेले आहे. तर मोठ्या गॅसवरच आपण ना 5 मिनटं फक्त त्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे, डाग पडस्तवर अगदी 5 मिनटं इथं भाजून घ्यायचे आहे आणि काढून घेऊन पाण्यामध्ये आपण ते ठेवूया. नंतर सेम कढईमध्ये ना आपण 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथं करू शकता. आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे असे बारीक चॉप करून घेतलेले आहे, तर ते कांदाही आपण छान इथं परतून घ्यायचा आहे. बोंबलाच्या चटणीला तुम्ही जितका कांदा जास्त टाकता ना तितकी बोंबलाची चटणी इथे छान होते. तर चांगला लाल होईपर्यंत आता हा कांदा आपण परतून घेऊया. कच्चा ठेवायचा नाही कांदा, आपल्याला इथे चांगलाच परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आपल्याला कलर चेंज झालेला आहे. त्यात आता सुके मसाले टाकूया, जसं की अर्धा चमचा मी इथं हळद वापरत आहे, 1 ते 1.5 चमचा आपण ना लाल मिरची पावडर इथं वापरणार आहे. त्याचबरोबर कलरसाठी 1 चमचा आपण काश्मीरी लाल तिखट टाकत आहोत आणि आपलं घरचं घरगुती तिखट आहे ना ते टाकत आहे साधारण 1 छोटा चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि जे बोंबील आपण पाण्यामध्ये भिजत घातले होते ना ते स्वच्छ धुवून आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ते बोंबील आपण ह्याच्यामध्ये ॲड करून चांगले मिक्स करून घेऊया. कलर किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. आता जितकं पाणी हवं आहे ना तितकं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मी साधारण अर्धी वाटी पाणी घालतीये. भाकरीसोबत खाणार असताना तर थोडंसं पाणी जास्त ॲड करायचं आहे, चपातीसोबत खाणार असाल तर थोडंसं पाणी इथं कमी ॲड करायचं आहे, कारण बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर खूप सारी कोथिंबीर आपण इथं टाकून मिक्स केलेला आहे. आता आपण काय करूया, 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया आणि चांगलं शिजवून घेऊया आपण बोंबील मीडियम गॅसवर. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता बोंबील आपला इथं चांगला शिजलेला आहे, कलरही छान आलेला आहे. तुम्हाला एक कट करून दाखवते, अगदी अलगद हा कट होतोय बोंबील, म्हणजे आपला बोंबील इथं चांगला शिजलेला आहे. आता थोडासा रसरशीत मी हा बोंबील ठेवलेला आहे. तुम्हाला किती घट्ट करायचा किंवा एकदम ड्राय असा करायचा ना ते तुम्ही पाणी आटून घेऊ शकता. सर्व करून दाखवते. तर मस्त अशी आपली इथं बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. त्याची एकदम साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी जर आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला ना फॉलो करायलाही विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.